आदरणीय नेते अमित भैया देशमुखजी, आता मला 5च मिनिटाचा वेळ दिलेला असल्यामुळं माझे मित्र पप्पू कोंडेकर पाटील यांनी जेवढी नावं घेतली, आता सगळ्यांचीच नावं तुम्हाला पाठ आहेत, त्यामुळं मंचावर उपस्थित असणारे सगळेच आदरणीय आणि प्रबुद्ध लोक, मी 4 मुद्द्याच्या अनुषंगानं तुमच्या पुढे अवघ्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहे. या मतदारसंघामधले नेते ज्यांना गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपण सिंहासन दिलं, ज्यांनी या भागामध्ये फुलं वेचली, त्यांना या भागामध्ये गौऱ्या वेचण्याची वेळ आली आणि त्यांना वाटलं की आपण गेल्यामुळं या भागामध्ये भाजप आघाडीवर येईल, परंतु तसं काही झालं नाही. आपली जेवढी सभा आहे त्याच्या 2% सुद्धा लोक भैया तिकडे जायला तयार नाहीत. आमच्या अनेक गावामध्ये तर बंदी आहे. 100 पोलीसवाले घेऊन या महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री सभा घेण्यासाठी जातो, याच्या एवढं लाजीरवाणं दुसरं काही नाही. कशासाठी गेला तुम्ही? अहो आमचे नाना स्वर्गातून बघायला लागले, जे आहे थोडा बहुत आपल्याकडे पाऊस पडायला, ते आपले कैलासवासी नाना शंकररावजी चव्हाण यांचे अश्रू आहे, रडतायत ते की अरे ज्या काँग्रेसशी मी एकनिष्ठ राहिलो, ज्या काँग्रेसनं माझ्यापेक्षाही जास्त लोकांना दिलं, त्या काँग्रेस सोबत एका रात्रीमध्ये तुम्ही फिरून गेला. जनता ओढण्याचा प्रयत्न चालू आहे भैया. आज पप्पू पाटलाच्या बद्दल खर तर कालच्या सभेमध्ये बोलायचं होतं, पण मला पुढच्या याला जायचं असल्यामुळे मी बोलू शकलो नाही. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन कार्यकर्त्याला धमकवण्याचं काम होत आहे. कारखान्यामध्ये जे जे काँग्रेसच्या बाजूने फिरतायत, महाविकास आघाडीच्या बाजूने फिरतायत, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची पेपरमधून, टीव्ही मधून बदनामी चालू आहे. हे असलं तरी जनता तीळ मात्र हलायला तयार नाही. बरं, ज्याच्यासाठी ते गेले, सगळ्यात जास्त जर तो उमेदवार धोंडे साहेब खुश व्हायला पाहिजे, त्या उमेदवाराच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले आहेत.
म्हणजे सभा आहे का शोक सभा आहे हे कळायला मार्ग नाही. आणि म्हणून ते उठून बोलायला लागले, मागच्या वेळेला मला आशीर्वाद दिला, मी खासदार म्हणून संसदेत गेलो, याही वेळेला तुमचा आशीर्वाद मला द्या आणि संसदेत पाठवा. मग चव्हाण साहेब याच्याकडे बघून मतदान करू नका, माझ्याकडे बघून मतदान करा. आणि काल मोदी साहेब आले, ते म्हणले ह्या दोघांकडे बी बघून करू नका, माझ्याकडे बघून करा. आणि जनतेनं ठरवलंय या तिघालाही कंडम करायचंय आणि महाविकास आघाडी सोबत पंजाला मतदान करून पुढे जायचं. ही नांदेडची जनता आहे. आणि बारड हे तर चळवळीचं गाव आहे. अनेक नेते आणि मोठमोठी घराणी या भागामध्ये आहे. त्यामुळे या भागातले लोक ठरवतात, या भागातले लोक जे पेरतात ते आमच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे उगवते. त्यामुळं आता लोकांनी ही लढाई आपल्या हातामध्ये घेतलेली आहे, लोकांनी या लढाईला आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला भैया या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो, 101% आपले वसंतराव चव्हाण हे कमीत कमी 1 लाखाच्या फरकानं विजयी होतील. तुम्हाला लातूरच्या वेळेला मी सांगितलं होतं की आमच्या इथं स्पर्धा लागलेली आहे, लातूरचे जास्त मताधिक्यानं विजयी होणार उमेदवार का नांदेडचा आमचा उमेदवार विजयी होणार याची स्पर्धा लागलेली आहे. आणि निश्चितपणानं दोन्ही ठिकाणी कैलासवासी शंकरराव चव्हाण आणि स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या आशीर्वादानं आपले हे दोन्ही उमेदवार निवडून येणार आहेत. आता 2-3 मुद्दे मांडतो जे आधीच्या वक्त्यांना मांडलेले नाहीत. एकच मी तुम्हाला सॅम्पल सांगतो. परवाला तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल किंवा पेपरला वाचलं असेल, आपल्या अर्थमंत्री होत्या बघा निर्मला सीतारामन, आणि यांची एक चौकट आली, माझ्याकडे पैसे नसल्यामुळं मी इलेक्शन लढवणार नाही. आता अर्थमंत्री जर डबघाईला आला असेल तर तुमची माझी अवस्था काय झाली असेल याचा विचार करण्याची गरज आहे. ज्या अर्थमंत्र्याला महिन्याला 3.5 लाखाचा पगार आहे तो अर्थमंत्री म्हणते की माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून. आणि मग सगळीकडे हे जे अनावरा सावलादी आहेत ना 40 पैसेवाल्या व्हॉट्सअप आणि फेसबुकवरच्या, त्यांनी ते सुरू केलं. बीजेपी बघा कशी आहे, पवित्र पार्टी आहे, तिथले मंत्री सुद्धा गरीब आहेत, ते पैसे खात नाहीत म्हणून गरीब आहेत, पण अंदर की बात कुछ और है.
त्यांचा जो नवरा आहे, जो जगातला एक महत्वाचा असा अर्थशास्त्रज्ञ आहे, त्या अर्थशास्त्रज्ञांनी एक विधान केलं. तो म्हणाला की इलेक्ट्रॉल बॉन्डचा 9,000 कोटीचा घोटाळा हा मोदीच्या काळातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. कोण म्हणतोय? अर्थमंत्र्याचा नवरा. आणि म्हणून त्यानं, आता हे काही टीव्हीवर असलं येणार ना घरातलं, त्यानं दम दिला बायकोला. आता आपण बिटवीन the line वाचू शकतो. त्यानं दम दिला, त्या मोदीच्या नादाला जर तू लागलीस तर मोदीनं जसं त्याच्या बायकोला सोडून दिलं तशी तुझ्यावर वेळ आणतो बघ म्हणला. झालं. सीतारामन म्हणली मी उभाच टाकणार, जाऊ दे, ते बोंबलू दिसतो. अहो, ज्या वेळेला आपल्या मनमोहन सिंगांनी यांच्या हातामध्ये सत्ता दिली होती त्यावेळेला परकीय कर्ज होतं 55 लाख करोड रुपयाचं. 10 वर्षामध्ये ते परकीय कर्ज 205 लक्ष करोड रुपयाचं झालेलं आहे. आता याचा विचार करा की प्रत्येकाच्या डोक्यावर केस नसतील त्याच्याही पेक्षा जास्त कर्ज आहे, हे आपण जरा समजून घेण्याची गरज आहे. आता 400 पार बद्दल बोललो, कसे 400 पार बद्दल जाणार? कारण आपल्या डोसक्यात टाकायचे त्याला, अरे मोदी है तो मुमकिन है. नाही हो, 400 पार म्हणाले तो जाईलच की, लई भारी आहे, समुद्राच्या मधी जाते, मगरी पकडते, नालीतून गॅस काढते, काय जादूगर आहे ते, है ना? म्हणजे ते जादूगर तुम्हाला मानायला तयार नाही, जनतेला मानायला तयार नाही, ते जादूगर मोदीला मानतात. आणि मग कुंपणावरचे लोक भड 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 मतदान करावं. आणि आता तर ते ना पिशव्या उघडल्या. काल मोदीची सभा झाली, आता मोदीच्या सभेनंतर बॅगा त्यांनी उघडल्या आणि सुरू झालंय सगळीकडं. पैशाच्या जोरावरती ही माणसं आपल्याला खरेदी करू इच्छितात. लक्षात ठेवा, हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ म्हणतात. या दोन घटनांचा मला उल्लेख करायचा आहे. तो म्हणजे स्वराज्याच्या वेळेला सुद्धा 18 पगड जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना साथ दिली. सगळे गोरगरीब लोक होते त्यावेळचे, जमीनदार, त्यावेळचे सरंजामदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत नव्हते. आपण हे समजून घ्या. म्हणून शिवाजी महाराजांच्या निर्वाणानंतर 1680 नंतर पुढे 27 वर्ष या महाराष्ट्रातली जनता औरंग्याच्या पुढे झुकली नाही. उलट जो औरंग्या दक्षिणेमध्ये उतरला होता, स्वराज्य संपवण्याची वल्गना करीत होता, त्या औरंगजेबाची कबर याच मराठ्यांनी याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये खोदलेली आहे. हा आपला इतिहास आहे, समजून घ्या. दुसरं उदाहरण मी तुम्हाला देणार आहे मराठवाड्यातले लोक.
हा काही धर्माचा विषय नाही. रजाकारी ज्या वेळेला या ठिकाणी आपल्यावर वरवंटा फिरवत होती त्याही वेळेला सर्वसामान्य खेड्यापाड्यातला शेतकरी पेटून उठला, जीवाचं बलिदान दिलं, आपल्या घरादाराची अक्षरशः राख रांगोळी करून घेतली, परंतु त्यांना ते कधी शरण गेले नाहीत. त्याही वेळेला इथला जमीनदार, हिंदू जमीनदार, मुसलमान जमीनदार, श्रीमंत माणूस हा निजामाला शरण गेला, पण सर्वसामान्य माणूस लढत होता. बांधवांनो, आताची लढाई सुद्धा तशीच आहे. तुम्हाला वाटत असेल की ही लढाई महाविकास आघाडीची आहे, तुम्हाला वाटत असेल की ही लढाई काँग्रेसची आहे किंवा वसंतराव चव्हाणाची आहे, अजिबात नाही. ही लढाई तुमची माझी लढाई आहे, सर्वसामान्य माणसाची लढाई आहे. आपल्यापैकी प्रत्येकानं आपल्या गावामध्ये, अवतीभोवतीच्या गावामध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये, आपल्या गणगोतामध्ये दररोज बोलायचंय, इलेक्शन होईपर्यंत बोलायचंय की या अवलादींना पुन्हा जर आपण सत्तेवर पाठवलं तर आता जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, पुढे विधानसभा बी नाही, लोकसभा बी नाही. हे हिटलरांना आदर्श मानणारे आहे, हिटलराला मुसोलिनीला आदर्श मानणारे अवलादी. हिटलर बी आडवा हात लावून शपथ घेत गेला. तुम्ही बघा हिटलरच्या शक्ती काढून युट्यूबवर, हे बी नमस्ते सदा वत्सले म्हणतात, असा हात घेऊन, आलं लक्षात? हे शिवाजी महाराजांना त्रास देणारे, अहिल्यादेवी होळकरांना त्रास देणारे, हे ज्योतिराव फुलेंच्या अंगावरती मारेकरी धाडणारे, राजर्षी शाहू महाराजांना वेदोक्त प्रकरणामध्ये यांनी प्रचंड त्रास दिला, बाबासाहेब आंबेडकरांचा छळ केला. अरे आपलं जेनेटिक कोणतं आहे? आपलं जेनेटिक छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेलं, ज्योतिराव फुलेंनी घडवलेलं, अहिल्यादेवींनी घडवलेलं, बसवण्णांनी घडवलेलं, हे आपलं जेनेटिक आहे. गांधीच्या बाजूने कोण आहे आणि ही ठरवणारी लढाई आहे. म्हणून आपण या ठिकाणी संकल्प केला पाहिजे, आपण कुणाच्या बाजूने जाणार आहोत? गांधीच्या बाजूने जाणार आहोत, शिवाजी महाराजांच्या बाजूने जाणार आहोत, बसवण्णाच्या बाजूने जाणार आहोत का गोडसे सावरकर गोळवलकराच्या बाजूने जाणार आहोत? एकदा हात वर कर सांगा, कुणाच्या बाजूने आहात तुम्ही? Very good. जरा इथं जरा मरगळ आली वाटायला. बांधवांनो, ही लढाई आहे. या वेळेला नाही काहीतरी होईल, कोणतरी येईल, येऊन बी काय कराले, हे असलं डोसक्यातून काढून टाका. म्हणून जाता जाता तुम्हाला फक्त एक मी शेर ऐकवणार आहे, त्याच्यामध्ये सगळं झालेलं आहे. कोई आया था, कोई आया था गंगा का लाल बनकर, कोई आया था गंगा का लाल बनकर, रह गया अंबानी अडानी का दलाल बनकर. कोई आया था गंगा का लाल बनकर, रह गया अडानी अंबानी का दलाल बनकर. कपड़ों से ज्यादा बिक गए कफन, कपड़ों से ज्यादा बिक गए कफन, अंधभक्त कहते हैं मजबूत हाथों में है वतन, अंधभक्त कहते हैं मजबूत हाथों में है वतन. कबीरा तेरी जगत में उलटी देखी रीत, कबीरा तेरे जगत में उलटी देखी रीत, अनपढ़ ढोंगी राज करे और शिक्षित मागे भीख, और शिक्षित मागे भीख. हे बदल आपल्याला जर करायचं असेल तर सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. म्हणून आम्ही काँग्रेसमध्ये आलो, भैयाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करतोय. आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही एक रेष मारलेली आहे, कुठेही गेलो पण बीजेपी कडे मात्र अजिबात जाणार नाही. बीजेपी कडे जाऊन तिकडे गौऱ्या वेचायला आपला माणूस, त्याच्यामुळे त्या मार्गाने जाऊ नका. एवढीच माझ्या सगळ्या बहुजन समाजाला हात जोडून विनंती आहे, एवढी विनंती करतो. आणि येणाऱ्या 26 तारखेला या महाराष्ट्रामधलं सगळ्यात माजलेलं टरबूज आपल्याला कापायचं आहे, कारण आपल्या लेकीबाळीच्या अंगावरती यांनी लाठ्या चालवलेल्या आहेत. धनगराच्या आरक्षणाला यांनी विरोध केलेला आहे, दलितांच्या मुसलमानाच्या विरोधातले हे लोक आहेत, आदिवासींना कंगाल करणाऱ्या या अवलादी आहेत. म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊन यांचं डिपॉझिट आपल्याला जप्त करायचंय. 2019ला माझ्याच कृपेनं आजचा खासदार खासदार झाला होता. आता आमच्याच कृपेनं आपल्या सगळ्यांच्या तो खासदार होणार नाही, कारण नांदेड जिल्ह्याचा पॅटर्न असा आहे, दोन वेळेला सलग कधीही बीजेपीचा खासदार होत नाही. त्यामुळं तुम्ही काळजीच करू नका. लोक काही जरी म्हणले, बटन असं दाबा की बारडची शक्ती दिल्लीच्या ढुंगणाला जाऊन चिटकली पाहिजे. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
बोला काँग्रेस महाविकास आघाडीचा. धन्यवाद यशपाल भिंगे सर. ही भूमी आणि.